लहुजी शक्ती सेना महाराष्ट्र राज्य सोलापूर जिल्हा अध्यक्ष सागर लोखंडे, जिल्हा उपाध्यक्ष दादासाहेब रणदिवे, माळशिरस तालुका युवा नेते सतीश सपकाळ यांनी 43 माढा लोकसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार रणजितसिंह हिंदूराव नाईक निंबाळकर यांना लहुजी शक्ती सेना माळशिरस तालुका माढा मतदारसंघाच्या वतीने जाहीर पाठिंबा देण्यात आला आहे. तसंच 43 माढा लोकसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या प्रचारार्थ भव्य पदयात्रा नातेपुते येथे काढण्यात आली आहे. ग्रामपंचायत पटांगण नातेपुते येथे सभा घेण्यात आली आहे. यावेळी या सभेसाठी रणजितदादा मोहिते पाटील, पंचायत समिती सभापती सौ वैष्णवीदेवी मोहिते पाटील, उपसभापती किशोर सूळ, अर्जुनदादा मोहिते पाटील, बाबाराजे देशमुख, मामासाहेब पांढरे, माऊली पाटील व इतर प्रतिष्ठित कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मतदारसंघातील उमेदवार रणजित नाईक निंबाळकर यांना तमाम या माळशिरस तालुक्यातील मातंग समाज आणि दहिवडी मान तालुक्यातून आलेले सर्व मातंग समाजाचे कार्यकर्ते यांच्या सर्वांच्या वतीनं आज आपण सर्वांनी एकत्र येऊन मातंग समाजाच्या अनेक प्रश्नासाठी आपण त्यांना चर्चेत घेऊन आपण जाहीरपणे आज माढा मतदारसंघातील उमेदवार निंबाळकर साहेब यांना आपण जाहीरपणे पाठिंबा दिलेला आहे. त्याबद्दल आलेल्या सर्व कार्यकर्त्यांचं, माळशिरस तालुक्यातून आलेल्या कार्यकर्त्यांचं आणि माण खटाव तालुक्यातून आलेल्या कार्यकर्त्यांचं मी या ठिकाणी लहू शक्ती सेनेच्या वतीनं सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. आणि अशीच एक संघ एक ताकद या समाजाची वाढवावी आणि या समाजाला कुठेतरी आपण न्याय देण्याचं काम केलं पाहिजे. समाज एकत्र आला पाहिजे आणि हा समाज एक संघ राहिला पाहिजे, हीच या आपल्या सर्वांच्या चरणी मी प्रार्थना करतो.
प्रतिनिधी सचिन रणदिवे, maharashtra news, Malshiras. Video पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा महाराष्ट्र न्यूज.